नमस्कार. श्री संत एकनाथ महाराजांचे गोड अभंग आपणाला आवडतातच, परंतु आज आपण त्यांनी लिहिलेल्या जोगव्याचे रसाळ निरूपण अनादि निर्गुण प्रकटली भवानी ह्या पुस्तकातून बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली डोंबिवली येथे नवरात्राच्या अनुष्ठानात हा जोगवा निरूपणासाठी घेतला होता. ह्या जोगव्यातून आदिशक्ती कुंडलिनीचे अनुभवसंपन्न चित्र रेखाटले आहे. वरवर साधे सोपे वाटणारे शब्द किती आशयघन असतात याची अनुभूती आपल्याला विवरण वाचताना येते. भगवती कुंडलिनी आणि तिचे कार्य याविषयी सर्वांना जिज्ञासा असते. त्यासाठी प्रस्तुत पुस्तकच आपल्या मदतीला येते. पुस्तकाची सुरुवात श्री गुरुपरंपरा काय हे समजावण्याने होते. त्यानंतर श्री गुरुकृपेनंतर कुंडलिनी शक्ती म्हणजे काय, ती कशी जागृत होते, ती कुठे असते व कशाकरता जागृत होते, जागृतीनंतर काय घडते या सर्वांचे विवरण आपल्याला वाचायला मिळते. जोगव्याचा पहिला चरण अनादि निर्गुण प्रकटली भवानी समजावताना भगवती शक्ती ही सुद्धा ती प्रकटल्यावर सर्व विश्वाची उत्पत्ती करते. परमात्म्याला पाहावयाचे असेल तर तिच्या मार्फतच पाहावे लागते. पुढे परमपूज्य श्री मामा भगवतीच्या अनेक रूपांचे वर्णन करतात. भगवतीबद्दलची उदाहरणे देताना अनेक ग्रंथांचे स्तोत्राचे दाखले दिले आहेत. त्यातच भगवती कशी प्रकटली हे सांगितले आहे. भगवतीचा अनुग्रह कसा ते सांगितले आहे. भगवती शक्ती जागृत होण्यासाठी शक्तिपादाची आवश्यकता व परंपरा ह्याची माहिती दिली आहे. पुढे श्री गुरु कधी व कसे भेटतात ते दिले आहे. असे अधिकारप्राप्त श्री गुरु भेटल्यावर काय घडते ते सांगितले आहे. भवानी म्हणजे कुंडलिनी कसे ते दिले आहे. ती त्रिविध तापांची झाडणी करते असे म्हटले आहे व हे त्रिविध ताप कोणते ते दिले आहे. जोगवा मागेन म्हणजे काय व त्यातून शक्ती जागृतीची मागणी कशी करावी हे दिले आहे.
भक्तीचे नऊ प्रकार वर्णन केले आहेत. ते समजावण्यासाठी दासबोधात सांगितलेले नवविधा भक्तीचे संपूर्ण वर्णन घेतले आहे. ही भक्ती कशी प्राप्त होते हे समजावले आहे व एका गुरुभक्तीतच नवविधा भक्ती कशा घडतात ते सांगितले आहे. पुढे नवरात्र म्हणजे काय ते पण सांगितले आहे. नंतर चार प्रकारची मनं आणि त्यांची कार्य दिली आहेत व वासनाक्षय होण्यासाठी श्री संत एकनाथ महाराजांनी सांगितलेले उपाय दिले आहेत. त्यानंतर अद्भुत रसाची महती दिली आहे. अशा प्रकारे श्री गुरुकृपेने अनुभव होण्यासंदर्भात परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या आईंनी सांगितलेल्या गोष्टीने पुस्तकाची समाप्ती केली आहे. असे हे छोटेसे पुस्तक अनेकानेक उदाहरणांनी भरलेले आहे व अंतरंगी बहुअर्थदृष्टी प्रकट करणारे आहे आणि परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराजांची विशिष्ट प्रवचन शैलीची स्मृती आपल्या हृदयात कायम ठेवणारे आहे. धन्यवाद.